आणि पिकं हे चांगल्या पद्धतीने येऊ शकणार आहे आणि याचा खूप खूप फायदा होणार आहे आमच्या शेतीसाठी. यापूर्वी असं काम कधी झालेलंच नाही आहे. बरेच वर्ष झाले. त्यापूर्वी रेल नाला होता, पण तो पूर्णपणे बुजून गेला होता आणि झाडं बिडं उगले होते आणि ह्या कामामुळं झाडं निघाले आणि नाला पण खोल झाला, रुंद झाला आणि चांगल्या पद्धतीचं काम झालं.
ओके, म्हणजे आता ही जमीन जी आहे ती खारवट जमीन आहे आणि हिच्यात कुठं बोर घेतला, विहीर घेतली तर खारं पाणी लागतं आहे, बरोबर आहे.
हां, खारवट जमीन आहे. खारं पाणी लागतं, क्षारयुक्त पाणी असतं.
पण आता हा नाला खोल झाल्यामुळं आपण त्या ठिकाणी मध्ये बांध टाकल्यामुळं पावसाचं गोड पाणी या ठिकाणी साचणार आहे आणि गोड पाणी साचल्यानंतर ते गोड पाणी म्हणजे जमिनीला जो खारा पाण्याचा साठा आहे तो कमी होऊन गोड पाण्याचा साठा निर्माण होईल आणि ते पाणी पिकाला दिल्यानंतर पीक चांगल्या प्रकारे येऊ शकेल, असं पद्माकर भाईंचं म्हणणं आहे.
हां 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 हो, बरोबर आहे ना. हां, चांगल्याच पद्धतीनं, एकदम चांगल्याच पद्धतीचं कामाचं स्वरूप तयार झालेलं आहे आणि एकदम छानच काम झालेलं आहे. त्याच्याबद्दल काहीच दुमत नाही आहे आणि असं काम पूर्वी कधी झालंच नव्हतं. एकदम उत्कृष्ट पद्धतीचं हे काम झालेलं आहे.
जय गुरुदेव.
हा, जय गुरुदेव.
The Government of Maharashtra launched a program of Jalyukt Shivar Phase 2. Under this, we have selected more than 368 villages to tackle the issue of water conservation and soil conservation also. In the entire process, during this year, we have cleared almost 8,153 works we have completed. Through that, so we created the water body amounting to 2,400,000 cubic meters. It's a big, big amount of water body we have created. The entire project is in collaboration with the NGOs and individual farmers also.
While doing this work, Art of Living also come with us to Maharashtra government as the implementing partner. Art of Living have given assigned 47 villages. Out of 47 villages, they have completed 11 villages work as on today, which impacted the 30 kilometer length of the nalas and rivers in the Rahata and Kopargaon talukas, and ultimately it's lead to desilting of 5.31 cubic meter of desilting, which created 53 crore liter of water storage in that villages. It's a very good impact we are seeing to the entire districts. So by grace of the God, we received a good ample quantity of the rainfall this year. So all the water bodies entire in our district, more than 100 water bodies we have desilted. That created a huge impact and created a big quantity of water bodies in the district, which obviously going to help the farmer and living creatures, atmosphere and environment building also. Thank you.
जय गुरुदेव. महाराष्ट्र शासन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेमार्फत परमपूज्य श्री श्री रविशंकरजी गुरुदेव यांच्या कृपा आशीर्वादाने महाराष्ट्र शासन व आर्ट ऑफ लिव्हिंग याच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर जलसंधारणचे कामं सुरू आहेत. तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम सुरू असताना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बी काम सुरू आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 2 तालुक्यात ह्या जलसंधारण आणि आर्ट ऑफ लिव्हिंग याचं नाला खोलीकरण आणि रुंदीकरण काम सुरू आहे. तर याच्या नगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुका आणि राहता तालुका ह्या 2 तालुक्यामध्ये एकूण 48 गावांमध्ये काम सुरू आहेत. आणि काम या 48 गावांमध्ये काम सुरू असताना जवळजवळ 20 गावांमधलं काम हे नाला खोलीकरणाचं रुंदीकरण काम पूर्ण झालेलं आहे. तर 2 तालुक्यांमध्ये जवळजवळ 10 गाव 20 गावांमध्ये काम पूर्ण झालेलं आहे. याचं जे जिल्ह्याचं कोऑर्डिनेशन जे आहे ते पद्माकर कुलकर्णी सर आणि डॉक्टर संदीप कोळसे सर या दोघांनी जिल्ह्याचं नेतृत्व चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तर ह्या राहता तालुक्याचं कोऑर्डिनेशन जे आहे ते सुनील सदाफळ आणि मी EKNATH JONDHALE आमच्या माध्यमातून झालं. कोपरगाव तालुक्याचं कोऑर्डिनेशन जे आहे तर अंकित केशवानी सर यांनी तिकडे केलं आहे. आणि पूर्ण जिल्ह्याचं जे कोऑर्डिनेशन जे आहे डॉक्टर संदीप कोळसे सर आणि पद्माकर कुलकर्णी सर यांनी पूर्ण जिल्ह्याचं कोऑर्डिनेशन केलेलं आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली आर्ट ऑफ लिव्हिंग आणि महाराष्ट्र शासन याच्या माध्यमातून खूप मोठं जलसंधारणाचं नाला खोलीकरणाचं काम आज पूर्ण झालेलं आहे. आणि याचा फायदा म्हणजे हा ओढा म्हणून वाटत नव्हता, याची रुंदी जी आहे खूप कमी होती, याच्यामध्ये खूप बाबळी होत्या, खूप खूप असा गाळ साचलेला होता प्रत्येक नाल्यामध्ये, प्रत्येक ओढ्यामध्ये. पण तेव्हा त्याला ओढ्याचं रूप राहिलं नव्हतं, पूर्ण काट्या, गचपण, गाळ पूर्ण भरलेला होता. तर आता आता आपण बघतोय की याचं रुंदीकरण खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, खोलीकरण झालेलं आहे आणि आता पाऊस झाल्यामुळे याच्यामध्ये पाणी आलेलं आहे. तर पाणी आल्यामुळं पाणी साचले, आपण बघतोय की पूर्ण हा ओढा पाण्याने आता सध्या भरलेला आहे. तर याचा फायदा ह्या पंचक्रोशीमध्ये जवळजवळ 4 ते 5 गावांना याचा फायदा होणार आहे आणि इथले शेतकरी जे आहेत ते खूप खुश आहेत हे खोलीकरण केल्यामुळे, कारण त्यांना आधी हा ओढा नव्हताच, खूप काटे होत्या, पाऊस आला पाणी निघून जायचं. पण आजची परिस्थिती जी आहे ती म्हणजे रुंदीकरण आणि खोलीकरण झाल्यामुळं की या ठिकाणी पाणी साचलंय, पाणी जमिनीमध्ये जिरलंय, त्याच्यामुळं इथली जी भूजल पातळी आहे जमिनीमधली ती मोठ्या प्रमाणात विहिरींची पाण्याची पातळी वाढली, ट्यूबवेलची पाण्याची पातळी वाढली आणि इथले शेतकरी प्रमाणापेक्षा जास्त खुश आहेत. आर्ट ऑफ लिव्हिंग आणि महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून जे काम झालं आहे, गुरुदेव परमपूज्य श्री श्री रविशंकरजी महाराज लोक यांचं खूप नाव घेत आहे की आज गुरुदेव श्री श्री रविशंकरजींच्या आशीर्वादाने किंवा आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून जे काम झालंय, इथले शेतकरी जे आहेत ते खूप खुश आहेत, ते खूप आनंदी आहेत. म्हणजे त्यांचा चेहऱ्याचा आनंद आज मावाना ते सांगताय की इकडून मागं असं काम कधी झालंच नाही 50 वर्षामध्ये, किमान 50 वर्षानंतर हे पहिल्यांदा असं काम झालं आहे नाला खोलीकरणाचं आणि रुंदीकरणाचं. तर सगळ्यांनी गुरुदेव श्री श्री रविशंकरजी, गुरुदेव आर्ट ऑफ लिव्हिंग आणि महाराष्ट्र शासन यांचा सर्व लोकांनी आभार व्यक्त केले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की अशाच योजना पुढे चालू राहाव्यात, जास्तीत लोकांपर्यंत हे जास्तीत गावामध्ये काम व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. जय गुरुदेव.
अहमदनगर जिल्हा. 2024 एप्रिल 2024मध्ये आम्ही जलसंधारण महाराष्ट्र शासन आणि आर्ट ऑफ लिव्हिंग यांच्या संयुक्त विद्यमाने राहता आणि कोपरगाव तालुक्यामध्ये 11 गावामध्ये आम्ही काम केलं. जी गाव होती 11 आम्ही जी सिलेक्ट केलेली होती की त्या गावांमध्ये पाण्याचा फार अडचणी होतात. विहिरींना पाणी राहिलेलं नव्हतं, काही ठिकाणी पाणी बाहेर निघायला जागा नव्हती, लोकांचे फार हाल होत होते. काही ठिकाणी नाले फक्त नकाशात होते, अस्तित्वात नव्हते. असे चॅलेंजेस आम्हाला होते त्यावेळेस काम सुरू करताना. आणि ज्यावेळेस आम्ही काम सुरू केलं तर त्याचा केस स्टडी केला प्रॉपर, काम कसं करता येईल. काम करायचं ठरलं म्हटलं की त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं काय पाहिजे की लोकांचा सहभाग पाहिजे. लोकांचा सहभाग, त्या गावातील लोकांचा सहभाग असेल तरच ते काम यशस्वीरित्या पूर्ण होऊ शकते. त्यासाठी आम्ही थोडेसे नवचेतना शिबिर घेतले, लोकांची ध्यानधारणा घेतली, लोकांना जे काही गोष्टी त्या क्लिअर समजून सांगितल्या, ह्या प्रोजेक्टनं काय काय फायदे होणार आहेत. काही काही गावामध्ये थोडेफार अडचणी आल्याच, पण त्याच्यावर एक जेव्हा ध्यान, योगा आणि काही गोष्टी आम्ही क्लिअर केल्या तर लोकांच्या मानसिकरित्या पण तयारी झाली आणि लोकांनी सहभाग पण दिला. काही लोक सुरुवातीला त्यांच्या शेतातून बांध जाणार, त्यांच्या शेतातून तलाव जाणार होते, तर त्यांच्या शेतातून त्यांचं शेती कमी होणार होती, तर अडचणी होत्या. पण नंतर त्या लोकांनी त्यांच्या शेतामध्ये असलेले कंपाऊंड ब्रेक करून आणखी तुम्ही शेती वापरात घ्या आणि चांगलं काम करा, असे प्रभावित होऊन गेले या प्रोजेक्टमुळे. आणि याचा फायदा असा झाला की ह्या 11 गावांमध्ये पाण्याचं एवढ्या अडचणी होत्या, एवढ्या समस्या होत्या, त्यामुळं तिथले जनजीवन हे फार दुःखदायक होतं आणि काहीच सुविधा नव्हत्या. पण पाण्याची जे मेन महत्त्वाची शेती म्हटलं तर पाणी महत्त्वाचं आहे, तर त्या पाण्याची सुविधा ह्या प्रोजेक्टनंतर एवढी परफेक्ट झाली. तर ह्या 11 गावामध्ये 5.31 लाख क्युबिक मीटर काम केलं, म्हणजे टोटल पाणी धारण क्षमता वाढली 5.31 लाख 31 कोटी क्युबिक मीटर, एवढं पाणी धारण क्षमता त्या गावांची वाढली. आणि ज्यावेळेस पाणी आल्यानंतर लोकांनी जे सांगितलं की पाण्याबरोबर आमच्या रस्त्याचे पण अडचणी होत्या. स्वातंत्र्योत्तर काळापासून आत्तापर्यंत त्या लोकांना रस्ते पण नव्हते. ते रस्ते पण ज्यावेळेस आपण काम करत होतो आणि उरलेला जो आतला जो मलबा होता त्याचे आपण रोड पण तयार केले व्यवस्थित आणि लोकांना दळणवळणाचे साधनं पण उपलब्ध म्हणजे झाले, तिथं रस्ता उपलब्ध झाला आणि लोक खुश आहेत की असं काम सातत्याने झालं पाहिजे. आणि आर्ट ऑफ लिव्हिंगनं फार खूप छान काम केलेलं आहे आणि त्यांची आशा आहे की इथून पुढं आर्ट ऑफ लिव्हिंगना काही पण प्रोजेक्ट कराव्यात, आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंग बरोबर तन मन धनाने सगळ्या गोष्टीने अवेलेबल असणार आहेत. अशा पद्धतीचं लोकांचा चांगला रिस्पॉन्स आला आणि फार सुंदर असं काम या फेज 2मध्ये झालं. तर ह्या फेज 2साठी महाराष्ट्र शासन, आर्ट ऑफ लिव्हिंग सगळी कमिटी आणि सगळे आपले व्हॉलेंटियर्स, युवाचार्य आणि पूर्ण टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय गुरुदेव.
मी स्वतः नबाजी हौशीराम रोकडे, उपसरपंच, ग्रामपंचायत दुर्गापूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. तर आमच्या गावामध्ये हा नाला पूर्वीपासूनच आहे खूप तसा, पण तो खूप असा अरुंद झाला होता आणि एकदम असा भरीव झाला होता. आर्ट ऑफ लिव्हिंग आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने दोन्ही संस्था मिळून त्याचं काम एकदम असं व्यवस्थित आणि पूर्णपणे व्यवस्थित सक्सेसफुली पार पडलं आहे. आणि त्याचा फायदा आमच्या गावाची जवळपास 2000 एकर जमीन आहे, त्यापैकी 700 ते 800 एकरचा ओलिताखाली पूर्णपणे जमीन याच्यामुळे येणार आहे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना 100% होणार आहे. आणि हे काम अगदी छान, व्यवस्थित आणि पूर्ण पारदर्शी पार पडलेलं आहे आर्ट ऑफ लिव्हिंग आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आमच्या गावाला याचा फायदा चांगलाच होईल भविष्यात पण, असं मी जय धन्यवाद.
अच्छा, एक प्रश्न विचारायचा होता. एक मिनिट. काम झालेलं आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि आर्ट ऑफ लिव्हिंगकडनं. तर आता हे काम नाली खुलीकरणचं, तर याच्यावर तुमचं काय मत आहे? म्हणजे हे करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे आणि का करायला पाहिजे सगळ्यांनी?
हे खोलीकरणामुळं हे जे काम झालं महाराष्ट्र शासन आणि आर्ट ऑफ लिव्हिंगच्या संयुक्त विद्यमाने, याचा फायदा असं झालं आहे लोकांना की हे काय राहायला पाहिजे होतं. याचं कारण असं, हा जो नाला होता पूर्णपणे असा भरीव झाला होता. भरीव म्हणजे आपण ज्याला म्हणतो त्याची खोली कमी झाली होती, त्याच्यामुळं आता हा उथळ झाला होता, सॉरी, त्याची खोली कमी झाली होती. आणि त्याचा फायदा आता हे काम झाल्यामुळं असं झालं की या पाण्याची पातळी जवळपास उंची वाढली, म्हणजे पाण्याची जी आता खोली जवळपास 20 फुटाच्या खाली पाणी आहे, इथपासून ग्राउंड लेवलपासून 20 फूट खाली पाणी, त्याचा फायदा शेतीला पूर्णपणे होणार आहे. आणि हे काम करणं गरजेचं होतं आणि त्यांनी केलं पण एकदम छान काम.
हं. ठीक.
मी कल्परू बाबुराव पुलाटे, दुर्गा पूर्वी कार्य सोसायटीचा चेअरमन आहे आणि आपला तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आणि हे जे जे तुम्ही काम जे केलं आहे ते फार उच्च दर्जाचं आणि चांगलं केलेलं आहे. त्याची पाण्याची पातळी भरपूर वाढली आणि साईडला संपूर्ण पर्क्युलेशन होऊन राहिले, त्याच्यामुळे शेतीला पाणी पुरवठा विहिरींना भरपूर बोर फुल चालतात. त्याची खोली जादा असल्यामुळे पाणी जादा काळ टिकतं. पहिले हे उथळ होतं फार, आता इथं रुंदीकरण आणि खोलीकरण झाल्यामुळं सर्व गावाला इथं पाण्याची पिण्याची व्यवस्था विहीर आहे, तिला पाणी फुल झाले, आता काही प्रॉब्लेम नाही काही.
बरं, हे काम कोणाच्या?
काम हे महाराष्ट्र शासनाने
आर्ट ऑफ लिविंग.
आटपीने केले आणि ते पण चांगलं केलं आहे. आता आम्ही स्वतः हे काम चालू असता आम्ही प्रत्यक्ष पाहतो. 6-7 तिथं ठोकलंड होते, त्यांनी आणि ड्रायव्हरने फार खोली आम्हाला दाखवली, तिची उंची वगैरे तिने मोजली. त्यावेळेस आम्ही स्वतः इथं हजर होतो. काम पाट कॅनलपासून तर खाली ओढ्यापर्यंत पूर्ण झाले, थोडं बाकी राहिले, बाकी काही नाही. एकदम काम चांगलं केले ते.
बरं, हे काम करायच्या अगोदर पाण्याची पातळी किती होती?
पाण्याची पातळी फार कमी होती, उंची कमी होती. आता साईडना भराव झाल्यामुळं तिचे रुंदीकरण आणि खोलीकरण भरपूर झाले.
बरं, हे काम झालं याचं जे फायदा आहे तर किती लोकांना होईल?
आता आमच्या गावची लोकसंख्या जवळजवळ 2000च्या आसपास आहे आणि गावाला पाणी पुरवठा नव्हता पूर्वी, तर आता भरपूर पुरवठा झाला आहे.
हं.
गावातून 2-4 विहीर आहे, पाणी पुरवठा भरपूर केला आहे त्यांनी. आणि आता पाईपलाईनची नळ योजना गावातर्फे चालू आहे, त्याच्यामुळे हे पाण्याची फार फायदा झाला आहे.
मग तुम्हाला असं वाटतं का हे काम केल्यानंतर म्हणजे गावमध्ये आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल?
हो, उत्पन्न 100%च वाढणार.
म्हणजे एका एका वाक्यात असं असं सांगा काय काय फायदे आहे? एक उत्पन्नात वाढ, दुसरं पाण्याची पातळी, हा म्हणजे एक
हो, आणि पातळीमुळं विहिरीला पाणी वाढलं, बोरला पाणी वाढलं, शेजारी जमीनला पर्क्युलेशन वाढलं, त्याच्यामुळे उत्पन्नात वाढ झाली. म्हणजे सर्व आमच्याकडे ऊस, सोयाबीन, कपाशी हे पिकांना पाणी भरपूर झाले, त्याच्यामुळे काही अडचण नाही आता. आणि याच्यामुळे इतकं शेतकऱ्यांना इतका फायदा झाला आहे की लोकांना वाटतं का अजून पुढं खोल व्हावं, मोठं व्हावं, अजून गव्हर्नमेंट कोण शासनाने पैसे द्यावे, अजून पुढं काम लांबीत राहावं, असं आमची इच्छा आहे सर्वांची.
हा.
काय होतं, पिकं चांगले येतात, हे होतं. पाणी जर शेतीत साठून राहिलं तर मग त्याचा लय उपयोग नाही. पण आता हे गावतळ्याला साचल्यामुळं गावाचा पाणी पिण्याचा प्रश्न तर वाचलाच. म्हणजे महत्त्वाची गोष्ट ती होती. आता कारण गावाला संपूर्ण पाण्याची गरज ह्याच विहिरीतून आहे पिण्याची. पूर्वीची पाणी असायचं, पूर्वी आम्ही ह्या वड्याचं पाणी काय होतं असे झिरे करून प्यायचो लहानपणी. पूर्वी म्हणजे असा तो वाहत होता, आपण नदीला कशी झिरे करतो वाळूमध्ये तसे ते पाणी प्यायचो आम्ही पूर्वी ह्या वड्याचं.
हां.
पण आता चांगलं झालं, याचं निचरा झाला, निचरा आलो, सांडपाणी जे वरच्या गावचं येत होतं ते वाहून गेलं खाली, म्हणजे दूषित पाणी गावकऱ्यांना मिळत नाही. हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा झाला.
मग आता हे फायदा झाला तर म्हणजे हे काम केलंय महाराष्ट्र सरकार आणि आर्ट ऑफ लिविंग रविशंकर महाराज,
हां हां, महाराष्ट्र सरकार आणि आणखी हां हा रविशंकर महाराज कुठले?
हे बँगलोरचे.
बेंगलोरचे. हां हां, त्यांची संस्था आहे का रविशंकर महाराज?
हां, त्यांची संस्था संस्था आहे. हां, हे संस्था आणि महाराष्ट्र सरकार दोघं सोबत मिळून हे काम केलंय, सहकार्य केलंय.
हां बरं. हा सहकार्य केलं होतं त्यांच्या दोन सौजन्याने.
तर हे काम जे तुमच्या गावात झालं तर त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
हां, हे गावकऱ्यांच्या दृष्टिकोनातून किंवा ग्रामस्थांच्या दृष्टिकोन, गावच्या दृष्टिकोनातून खूप चांगला फायदा झालेला आहे गावचा. आणि असे कामं झालेच पाहिजे गावाच्या याच्यासाठी.
म्हणजे हे यांचं नाव तुम्ही बोला ना.
हे महाराष्ट्र शासन आणि रविशंकर महाराज यांच्या सौजन्यातून हे झालेलं आहे, चांगल्या रूपाने झालेलं आहे.
हां
आणि गावचा त्यापासून नागरिकांचा आणि ग्रामस्थांचा फायदा झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाची त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून याच्यातून चांगली गोष्ट आहे.
हां, आणि हे काम जे हे नाली खोलीकरणचं ते हे आता तुम्ही गावात सगळे सिनियर आहे, तर हे किती वर्षापासून नव्हतं झालं?
हा सिनियर हे जवळजवळ बऱ्याच दिवसापासून तरी म्हणजे 50-50 वर्ष तरी झाले असतील, झाले नव्हतं. आता ही जी भिंत बांधली इथं पायरन्सनी सहकार्य केलेलं आहे आम्हाला. पायरन्स इथं आपले केंद्र शासनाचं जे पायरन्स असतं ना, त्यांनी हे बांधकाम करून दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं थोडं थोडं पाणी साचायला लागलं होतं आणि गावला पाण्याचा प्रश्न सोडवला होता, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात. पण आता चांगल्यापैकी तो सुटत याच्या ह्या पाण्यामुळे शेजारचे जे शेतकरी आहेत ते चांगल्यापैकी विहिरी चालू शकतात, बोर चालू शकतात.
बरं, तुम्ही सांगितलं तुमच्या गावात एकच विहीर आहे.
हा, पूर्वी एकच विहीर असायची.
हां, तर त्याची पातळी कशी होती पहिले?
हा, पाण्याची पातळी तरी 4-5 35-40 फुटापर्यंत असायची.
हां,
पण आता जास्तीत जास्त बोरवेल झाल्यामुळं पाण्याची पातळी पूर्वी खाली गेली. पण आता असे साठवण तलाव जर चांगले झाले तर पाण्याची पातळी ही चांगली राहील आणि गावोगाव हे साठवण तलाव झालेच पाहिजेत. आता आमच्या पूर्वी एक पश्चिमेला एक तलाव झालेला आहे, पाझर तलाव, तो खूप मोठा आहे. ते तो पाणी साठलं तर चांगलाच फायदा होतो गावाला आणखी.
मग हे आता पाणी नाली खोलीकरण केलं, याच्यात आता पाणी डबल वाढणार आहे.
हा वाढणार.
वाढणार म्हणजे भूजल जी पातळी आहे, जमिनीतली पाण्याची पातळी जी आहे ती वाढून जाते असं पाणी साठवल्यामुळं. म्हणजे त्यांचे विहिरी हे खूप वर पाणी मिळतं त्यांना.
बरं, आता हे काम आपले रविशंकर महाराज आणि आर्ट ऑफ महाराष्ट्र सरकारने केलंय, तर तुम्ही त्यांना आभार असं काही?
महाराष्ट्र शासनात म्हणजे आभार मानणार, त्यांची जर टीम आली तर त्यांचे आभार मानावंच लागतील ना, कारण त्यांनी केलेले कसं सौजन्याचं कार्य आहे आणि ह्या कार्यातून त्यांचे आभार मानलेच पाहिजे.
हां. आणि लोकांचं काय मत आहे यांच्या सगळ्यावर?
हा काय मग शेतकऱ्यांचं माहिती म्हणजे चांगलं तर पाणी मिळतंच ना त्यांना.
सगळ्या शेतकऱ्यांचं काय मत आहे हे सगळं काम केलं?
पाणी मिळालं म्हणजे त्यांची शेतीची उपयोगिता किंवा त्यांच्या आर्थिक दृष्टीतून त्यांची उन्नती, पिकं चांगली आली म्हणजे आर्थिक दृष्टीतून उन्नती होते, पिकं चांगले येतात, सगळं होतं.
धन्यवाद.
आपके महाराष्ट्र शासन जलयुक्त शिवार योजने अंतर्गत और आर्ट ऑफ लिविंग इन दोनों के मार्गदर्शन में जो हसनापुर में तले का जो काम हुआ है, नाला उकरने का जो काम हुआ है, खुलीकरण का जो काम हुआ है, उस काम के लिए सबसे पहले मैं हमारे गांव की ओर से आर्ट ऑफ लिविंग और महाराष्ट्र शासन को धन्यवाद देता हूँ। दोस्तों, हमारे गांव में ये जो काम हुआ है, इस काम के ज़रिए नाले में जो पानी साचा है, उस पानी की वजह से हमारे गांव के जल साठा थोड़ा बहुत बढ़ चुका है और आगे भी बढ़ने की उम्मीद है। इसलिए मैं धुपकले में यानी उन्हाळ्यात पुन्हा आप उस खोदकाम के लिए हमको आपके ज़रिए फिर से पोकलेन देकर उस काम को बढ़ावा देने के लिए आप महाराष्ट्र शासन और लिविंग ऑफ आर्ट के जरिए कार्य करिए। आप ये जो काम किया है, इस काम के लिए मैं आपको धन्यवाद देता हूँ। और आपने जो बार बार आप ये जो कर रहे हैं महाराष्ट्र शासन में, इसके लिए भी धन्यवाद, मेरे गांव के ओर से भी धन्यवाद। और मैं आपको ये बताना चाहता हूँ कि इसके ये जो पानी की पातली है हमारे गांव की, इसके ज़रिए बावड़ी, कुएँ, बोर, इनके भी थोड़े बहुत पानी बढ़ चुके हैं और आगे बढ़ने की उम्मीद है। मेरे गांव के लिए आप फिर से मैं एक रिक्वेस्ट करता हूँ कि ये जो काम थोड़ा बहुत अधूरा है उस काम को पूरा करें और दो तीन जगहों पर बंधारे डालकर उसमें कुछ पाइपलाइन डालकर ये बंधारे से वो बंधारा, वो बंधारे से वो बंधारा, ऐसा पानी जाकर पानी उस बंधारे में सासा रहे, ऐसी कोई तभी तरकीब निकाल कर हमारे गांव के लिए कायम स्वरूपी जो पानी की योजना है, इसके लिए आप मदद करें। और मैं फिर से आपको एक बार धन्यवाद देता हूँ। जय हिंद।
हा, बोल ना. हा.